नमस्कार मंडळी, हे बघा आता रानातले कोकरा सोडले ते चार पाच वाजता ह्यासनी सोडायचं जरा, म्हणजे वाईच बाहेर इकडे तिकडे करते ते आणि मग आत खायला जाते ते. हे मेंढरावाल्यांचं हे असं काम असते बघा. पावसाळा आला का नाही की मेंढरांचं लय कोकरांचं कोडं पडतं. हे बघा, हे आता कोकरं घरात घालायची, यांच्या आया गेले ते आता चरायला, मेंढ्या गेले ते चरायला डोंगराला. पाऊस असल्यामुळं म- मेंढ्यासनी खायला पण खाली एवढं काय नाही. आणि ह्या आता पाच सहा महिन्यात पावसानं नुसता असा कहर केला की नाही, त्या जनावरांचं एवढा हाल व्हायला लागलं काय बोलायचं काम नाही. हे दिवसभर त्यासनी डहाळा बांधलेला, हे आता पाच वाजता डहाळा उचलून सगळा सोडून सगळा डहाळा काढायचा आणि सगळं चकवाटी लोटून काढायचं. लोटून काढून झालं, लोटून काढायचं. ही बघा डहाळा किती साठलाय बघा, एवढा डहाळा साठलाय. आणि वस्ती इथं मेंढरा असली की ह्यो डहाळा एक वर्षभर म्हटलं तर डहाळ्याचं जळान जातं पाणी तापवायला. आणि हे बघा वस्ती आमची, वस्तीवर कसं आहे बघा. आता बघा लोटून डहाळा टाकून लोटून काढून झाले, आता केरो टाकायचा. आणि मागणं बघा तिच्या कसे टायगर आमचा आणि मनी म्याव पळायला लागले ते बघा. मालकिनीला जरासुद्धा सोडतच नाही ते, ते सारखे मागच असते ते तिच्या. आणि ही अशी वागर लावल्या बघा. वागर आता मेंढरं येऊस तर अशीच ठेवायची, नंतर मेंढरं आली की ती लावायची. ती आत मेंढरं राहते ते, पाऊस नाही पडला तर रात्रभर बाहेर असते ते, पाऊस पडला तर मग आत शेडत राहते ते. आत त्यासनी जागा, आतल्या खोलीतसुद्धा जागा आहे तिथं पण ती आत असते ते. तर आता बघा शेंगा जरा वाळायच्या राहिले तर ते शेंगा उन्हात घातले ते. ह्या पावसामुळे व्हायचं उघडलं की तेवढ्याच उन्हात घालायला लागते त्या, नाहीतर भुरायला लागलाय. हे बघा आता मोकळी सोडली कशी पळायला लागली ते बघा, कशी शर्यत लावल्या त्याने. एखाद्या माणसांच्यापेक्षा काय म्हणते प्राणी लय प्रामाणिक असते ते, आणि कसं बघा की पळते ते, शर्यत लावल्यागतच पळते ते. आता आईची वाट बघायला लागले ते, आई आया कधी येते त्या. हे आता कोकरासनी डहाळा बांधायचा चालला, आई असं आपलं ते कोकरं डहाळा खाते ते. आणि मग डा डहाळा एकदा बांधला की नाही, डहा डहाळा आतराळ असला की नाही घाण होत नाही. आणि खाली असं टाकलं की नाही की ती घाण करते, ती लय घाण होते त्याच्यावर सगळे मुतून घाण करते ते. त्यामुळे ते डहाळा आतराळीच आम्ही बांधतो कायम. आतराळी असल्या की कसं सगळं खाते ते, शेंड्यापासून बुडक्यापातूर खाते ते पाक, आणि खायला पण व्यवस्थित येतं त्यासनी. आणि खाली असलं की खाली बसते ते, त्याच्यावर मात्र करते. त्यापर्यंत मात्र करण्यापेक्षा एवढा ढाळा बांधला का नाही की मग आई त्यांच्या आया येऊस तर मेंढ्या गा घरा शेडवर येऊस तर त्यांचं चालतंय. आता मेंढ्या याचं टाईमच झालं आहे, अंधार पडायला लागला आहे बघा. आता मेंढ्या येतीलच बघा. हे बघा मेंढ्या आल्या सगळ्या, आल्या की कशा गप उभा राहिले त्या बघा. आता आपल्या पिल्लांची वाट बघायला लागले ते, पिल्ला आता सोडायचे ते. आता हे घरी जायची तयारी चालली आहे बघा. आणि घरी जाते सकाळी एक वा येते, सकाळी एक जण येते ती संध्याकाळी नऊ वाज साडेआठ वाजताच घरी जाते. तिकडं इकडं बघा संध्याकाळी जेवण चाललंय. जी माणसं राहाय असते ते वा ते वस्तीवर त्यांच्यासाठी हे जेवण करायचं चाललंय. मग आता ते घरी यायचा ताप होतो, त्यामुळं जेवण करून ठेवायचं, नंतर मग घरी जायचं. मग ते घ जेवण करणाऱ्याला घरी जायला नऊच वाजते. त्या ही अशी बघा ही धनगरांच्या माणसांची कशी तारांबळा उठते बघा. नुसती पाऊस पडायला लागला का नाही की जीव नको वाटतो. ही बघा सौर ऊर्जावरची बॅटरी आहे बघा, ते त्या बॅटरीवर तेवढा उजेड पडतो. आणि त्या मेंढरांच्यासाठी जरा बिबट्याचं बी असल्यामुळे ती लावायलाच लागते. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा.